सध्या एका घटनेनं Pune शहराला चांगलंच हादरवून सोडलंय. पुण्यातल्या kondhwa परिसरातील उच्चभ्रू सोसायटीमध्ये घरात घुसून तरुणीवर बलात्कार केल्याचा प्रकार उघड झाला होता. या प्रकारानं पुण्यात एकच खळबळ उडालेली. कारण या प्रकरणातील आरोपीनं एवढ्यावरच न थांबता घटनेनंतर तरुणीच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढत परत येईन असे टाईप करून ठेवले होते. तर या प्रकरणातील आरोपीला तब्बल 48 तासांनंतर अटक करण्यात आली. आरोपीच्या कबुली जबाबातून नवीन माहिती मिळेल अशी शक्यता निर्माण झाली होती. पण त्याचवेळी पीडित तरुणीनं दिलेल्या जबाबानं या संपूर्ण प्रकारात नवा ट्विस्ट निर्माण झाला. तर या प्रकरणात सुरुवातीला झालं असं की आरोपीने कुरिअर बॉय असल्याचे सांगत सोसायटीत प्रवेश केला. पीडित तरुणीने कुरिअर माझे नाही असे सांगितले, तरीही सही करावी लागेल असे आरोपीने सांगत तिला घराबाहेर बोलवले. सेफ्टी दरवाजा उघडत तरुणी घराबाहेर आली. त्यानंतर आरोपीने तिच्या तोंडावर पेपर स्प्रे मारला आणि तिच्यावर बलात्कार केला. तसेच मी परत येईन असं सांगत तो पसार झाला. हा प्रकार झाल्यानंतर खरा ट्विस्ट आला तो पीडित तरुणीनं पोलिसांना दिलेल्या जबाबानंतर. पीडित मुलगी आणि आरोपी यांच्यात मैत्री होती. हे दोघं अनेकदा भेटलेही होते. अगदी मुलीच्या घरीही त्याला बऱ्याच वेळा भेटले होते. ही बलात्काराची घटना घडली त्या बुधवारी देखील त्यांचं भेटायचं ठरलेलं. त्या दिवशी तरुणी शरीर संबंधाला तयार नव्हती, पण आरोपीनं तिच्यावर जबरदस्ती केली. दोघांमध्ये अर्धवट शरीरसंबंध झाले आणि तो तरुण सेल्फी काढून निघून गेला. त्यानंतर संतापलेल्या तरुणीनं तिच्यावर अत्याचार झाल्याची खोटी तक्रार केली. या प्रकरणातील आरोपी हा कुरिअर बॉय नाही, तर तो एक उच्च शिक्षित असून एका बड्या कंपनीमध्ये नोकरी करत आहे. तरुणी आणि आरोपीच्या घरचेही एकमेकांना ओळखत होते अशी माहिती देखील उघड झाली आहे. पीडित मुलीनं सुरुवातीच्या जबाबात खोटी माहिती दिल्याची कबुली दिली आहे. आरोपी आणि तरुणी एकाच समाजाचे असल्याने आणि ते एकमेकांना ओळखत असल्याने ते एकमेकांच्या संपर्कात येत होते. त्यानं तिला आजवर अनेकदा पार्सल देखील घरी पाठवले होते, हे पोलिसांच्या तपासात उघड झालंय. हे दोघं तरुणीच्या घरी कुणी नसताना एकमेकांना भेटत असत. तसंच तो मुलीच्या घरच्यांना कळू नये म्हणून नेहमी कुरिअर बॉय म्हणून येत असे, अशी कबुलीही पीडित तरुणीने दिली आहे. दरम्यान पीडित तरुणीच्या या कारनाम्यावर तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.